हाय, हॅलो, नमस्कार. पुन्हा एकदा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आणि खूप दिवसानंतर आज व्हिडिओ बनवत आहे आणि तुम्हाला व्हिडिओमध्ये कंटेंटसुद्धा दिसला असेल. सो काहींना हे माहिती असेल या वस्तूचं नाव, काहींना नाही माहिती आहे. पण ह्याचा जास्तीत जास्त उपयोग आपल्या कोकणामध्ये केला जातो. आणि हे जे तुम्हाला दिसते ते आमच्या घरातलीच वस्तू आहे. आणि हिला काय म्हटलं जातं ते सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे, हिचा वापरसुद्धा सांगणार आहे. आणि तुम्हाला जास्तीत जास्त कोकणातच बघायला मिळेल, कारण की आता हळूहळू ज्या काही आपल्या वस्तू आहेत कोकणामधल्या, जसं की जातं आहे, जसं की हे आहे, आता ह्याचं नाव पण तुम्हाला मी सांगते. सो ह्याला म्हणतात पायली म्हणतात. आणि ह्याचा जास्तीत जास्त उपयोग कधी केला जातो, तर जेव्हा आपल्याला काही घरातलं काही मोजायचं असेल, धान्य मोजायचं असेल किंवा भात मोजायचं असेल, तर त्यासाठी हा उपयोग म्हणजे ह्याचा उपयोग केला जातो. जसं नाचणी असेल, तांदूळ असतील, परत जो आपला भात असतो, जो आपल्या शेतातला पिकतो भात, तो मोजण्यासाठी सुद्धा ह्याचा वापर केला जातो. तो हिला म्हणतात पायली. सो आपली एक पायली असते, म्हणजे एक हे पूर्ण भरून असतं, त्याच्यामध्ये 3 किलो प्रमाणे जे धान्य राहतं एका पायलीमध्ये. सो ही आहे पायली आणि ही प्युअर आपलं जे लाकूड असतं त्याच्यापासून बनलेली आहे. तुम्हाला आतलं पण मी दाखवते बघा, आतलं स्ट्रक्चर बघा. आणि खूप जुनी आहे, ही आत्ताची नाही आहे, खूप म्हणजे खूप जुनी आहे, आजी आजोबांच्या ह्याच्यातली आहे बघा पूर्ण. आणि अजूनही एकदम चांगली आहे, अजून तिलाही काही झालेलं नाही आहे. आणि तुम्ही त्याच्यावरती हे पण बघू शकता, ह्याच्यावरती जी डिझाईन आहे ती पण बघू शकता. आणि दुसरी म्हणजे ह्याला पायसुद्धा आहे, ते बघा 3 पाय आहेत आणि पूर्ण लाकडाची बनलेली आहे. कोकणामध्ये अशा असंख्य वस्तू आहेत ज्याचा आपण म्हणजे कोकणामध्ये बघायला मिळतात, जसं की पाटावरवंटा आहे, जातं आहे, सूप आहे, जे आपल्या जे बांबू असतात त्या बांबूंपासून बनवले जातात. त्यानंतर ही आपली पायली, अशा असंख्य वस्तू आहेत आपल्या कोकणामध्ये, जास्तीत जास्त त्याचा वापर केला जातो. पण आता हल्ली सगळं डिजिटल, सगळी टेक्नॉलॉजी पुढे गेल्यामुळे त्यांचा कुठेतरी विसर पडत चालला आहे. पण ह्या गोष्टी तुम्हाला कोकणामध्ये बघायला मिळतील. मुसळ पण तुम्हाला माहिती असेल, पहिले लोकं घरातच सगळे म्हणजे हळद वगैरे करायचे. सो हळद, मसाले वगैरे घरातच सगळे तयार करायचे त्या मुसळमध्ये वगैरे टाकून. सो अशी अनेक वस्तू आहेत ज्या कोकणामध्ये बघायला मिळतात आणि आता हल्ली कुठे कुठेतरी त्यांचा वापरसुद्धा कमी होत चालला आहे. सो अशा पद्धतीने कोकणामध्ये वापर केला जातो. मध्ये सुद्धा मी एक व्हिडिओ टाकला होता जात्याचं. जातं जे बनलं जातं ते पण दगडाचं असतं, ते खूप जडसुद्धा असतं आणि खूप छान असतं. आणि जात्यावरती जे काही दळलं जातं ते पण मी मला सांगितलं आहे. सो कोकणामध्ये असं बघायला मिळतं. सो आजकाल खेळणीमध्ये पण खूप काही गोष्टी आपल्याला ज्या आपल्या घरकामातल्या असतात त्या बघायला मिळतात. आणि ह्याचा वापर मगाशी सांगितल्याप्रमाणे भात मोजलं जातं ह्याच्यावरती. त्याच्यानंतर जे काही आपल्या नाचणी पिकते ती पण मोजली जाते ह्याच्यावरती. आणि आपले तांदूळ असतील. सो अशा ज्या काही धान्य आहेत ते ह्याच्यावरती मोजलं जातं. आणि ह्याच्यामध्ये एक पायली म्हणजे 3 किलो जे धान्य असतं किंवा जे काही असेल ते असतं. असा याचा एक हे आहे, अंदाज आहे. अंदाज म्हटल्यापेक्षा हे खरंच आहे, एक पायली म्हणजे 3 किलो आपलं धान्य राहतं ह्याच्यामध्ये.
सो मस्तपैकी याचा वापर केला जातो. बघू शकता याच्यावरची जी डिझाईन आहे ती पण तुम्हाला बघायला मिळेल. सो तुम्हाला थोडा बॅकग्राऊंडला आवाजसुद्धा बनेल, कारण की कोकण कधीच असं शांत नसतं. कोकणामध्ये आवाज हा कायम असतो, माणसांचा असेल, पाखरांचा असेल, सगळ्यांचाच असतो. त्यामुळे सो थोडं ते समजून घ्या. आणि बघू शकता आतून बघू शकते बघा, थोडी आतून कुठे कुठे खड्डे पडले आहेत, कारण की ते खूप जुनाट आहे त्याच्यामुळे. पण अजूनसुद्धा आमच्याकडे लोकं येऊन पायली घेऊन जातात. सो जे बघू शकता तुम्ही प्युअर अजून तुम्ही बघू शकता की तेव्हा बनवलेलं जे आहे ते अजूनपर्यंत चांगलं आहे. सो असा तुम्ही बघू शकता एकदम अजूनपर्यंत टिकलं आहे. त्याच्यामुळे तुम्ही बघू शकता की जे लाकूड असतं ते किती चांगल्या प्रकारचं असतं आणि अजूनपर्यंत टिकलं आहे. सो हे खूप खूप जुने आहे पायली. सो हिचं नाव आहे पायली. असे आता मगाशी मी तुम्हाला सांगितलं की असे असंख्य वस्तू आहेत कोकणामध्ये, त्यातल्या ज्या मोजक्या आपल्या ज्या घरी असतात ते पण मी तुम्हाला सांगितलं आहे. सो थोडक्यात मी तुम्हाला सांगितलं की कसं काय असतं ते. आणि याचा वापर अजूनसुद्धा केला जातो कोकणामध्ये, पण कुठेतरी म्हणजे जेवढा आधी केला जायचा त्याप्रमाणे आत्ता तेवढा नाही होत, पण म्हणजे थोड्याफार प्रकारे होतो त्याचा वापर. सो आमच्याकडे अजूनसुद्धा आम्ही स्वतः शेती करतो. सो आमच्याकडे आम्ही त्याच्याने भातसुद्धा मोजतो. सो पायली लावायचीच असते भाताला, त्याच्यामुळे भात मोजण्यासाठी पायलीचा वापर केलाच जातो. त्या पद्धतीने नाचणी असेल, तुमची वरी असेल, तुमचा तांदूळ असेल, तोही याच्यावरती मोजला जातो. आणि खंडीभर वगैरे सगळं जे काही असतं ना, सो त्यातलं आपल्याला जास्ती माहीत नाही, पण जे खंडी भात, एक खंडी, दोन खंडी, तोसुद्धा याच्यावरतीच मोजला जातो. कोकणामध्ये कधी आलात तर विचारा. सो हे पायलीवरतीच मोजला जातो. सो अशा पद्धतीने ह्या पायलीचा वापर आहे. जरी तुम्हाला ती दिसायला जरी छोटी दिसली तरी ती खूप आकर्षित आहे. तिचं जे काम आहे ते पण खूप चांगलं आहे आणि प्युअर अशी आपल्या लाकडापासून बनलेली आहे आणि खूप जुनी आहे. आता तुम्हाला कुठे बघायला मिळणार नाही, फक्त कोकणात बघायला मिळेल, ते पण ज्यांचे जुने असतील अशाच बघायला मिळतील. कारण की आता पाहिजे तशा किंवा तशा नाही, आता मध्ये लोखंडाच्या निघाल्या आहेत. परत लोखंडाच्या म्हणण्यापेक्षा ते एक स्टीलच्या वगैरे आहेत. सो त्या एवढ्या हे नाही, त्या आता निघाल्या आहेत, पण ह्या प्युअर आपल्या ह्याच्यापासून बनलेल्या आहेत, आपल्या लाकडापासून. सो बघू शकता त्याच्यावर डिझाईन पण मगाशी तुम्हाला दाखवलं आहे, त्याच्यावर डिझाईन पण मस्त आहे बघा. आणि खाली तीन पायसुद्धा आहेत, हे तीन पाय आहेत. सो अशा पद्धतीने बाजारातसुद्धा जर तुम्ही बघितलं तर बाजारात पण मिळतात, पण तुम्हाला लाकडाची कुठेच मिळणार नाही. आणि लाकडाची ही रेअर आता, म्हणजे ही खूप जुनाट आहे, मी मगाशी सांगितल्याप्रमाणे. सो रेअर बघायला मिळेल तुम्हाला. सो व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आपल्या चॅनलला आणि चॅनलला आपल्या सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण की काही लोकं व्हिडिओ बघतात आणि पुढे जातात, पण माझे जे व्हिडिओ आहेत ते खूप नॉर्मल असतात, साधे सरळ असतात, कारण की आपल्याला त्यात असं जे मेन आहे तेच दाखवायचं आहे, दुसरं काय असं भरून वगैरे आपल्याला काय दाखवायचं नाही त्यात. त्याच्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि असेच तुम्हाला जर अजून नवनवीन व्हिडिओ वगैरे तर कमेंटसुद्धा करू शकता.
तुम्हाला जर अजून जास्तीत जास्त आपल्या कोकणामध्ये ज्या काही वस्तू आहेत, कोकणामध्ये ज्या काही परंपरा आहेत, ज्या काही चाळी आहेत, ते तुम्हाला समजून घ्यायच्या असतील तर आपल्या चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करा, कारण की तुम्हाला अजून काही गोष्टी जाणून घेऊ शकता ज्या तुम्हाला माहिती नाही आहेत त्या गोष्टीसुद्धा. सो अशा पद्धतीने आपला आजचा कंटेंट होता की जे धान्य मोजण्यासाठी जास्तीत जास्त उपयोग केला जातो कोकणात ते सुद्धा. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ह्याच्यात कुळीतसुद्धा मोजले जातात. आता हंगाम आहे कुळदाचा आणि कुळीद हे आपल्या नोव्हेंबर डिसेंबर दरम्यान आपली जी थंडी पडते त्याच्यामध्ये कुळीद तयार होतो. आता कुळीद आपल्या ह्याच्यावरती आहे, फुलं वगैरे यायला लागले आहेत, कारण की ज्यांच्या आधी पेरून जे झालेत त्याला शेंगासुद्धा आल्यात. आणि जो आपला कुळीद आहे, मी तुम्हाला याआधी पण बघितलं असेल ब्लॉग, जर बघितलं नसेल तर आपल्या चॅनलवरती जा आणि बघा. आणि आत्ता जो आपला कुळीद आहे शेतातला त्याच्यावरती आता फुलं येतात. सो हा डिसेंबर संपायच्या दरम्यान आपल्याला त्याच्यावरती शेंगासुद्धा दिसतील. सो डिसेंबरनंतर ऊन तर काय खूपच आहे कोकणामध्ये, त्याच्यामुळे प्रश्नच नाही, त्याच्यामुळे लवकर तयार होईल. आणि जानेवारीमध्ये वगैरे एकदम रेडी काढायला होईल आपला कुळीथ. सो कुळीथसुद्धा ह्याच्यावरतीच मोजला जातो. आणि सांगितल्याप्रमाणे की आत्ता कुळदाचा सीझन आहे. कुळीथ काढून झाल्यानंतर नंतरच्या नंतर परत आपली भाजावण आली, सगळं आलं. सो अशी एक सायकल आहे आपल्या कोकणातली, आपल्या शेतीची. सो अशी परंपरा वगैरे आहे. सो आम्ही दरवर्षी शेतीसुद्धा करतो आणि मी मगाशी सांगितल्याप्रमाणे आम्ही हे ह्याचासुद्धा म्हणजे ही जी पायली आहे तिचासुद्धा वापर करतो. सो व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपण आता इथे थांबतो आहे आणि नक्की कमेंट करा. असाच व्हिडिओ घेऊन आपण पुन्हा भेटणार आहोत. तोपर्यंत बाय बाय.